अशा आठ गोष्टी ज्या आपण कधीही करू नयेत मित्रांनो, त्याविषयी आपण बोलणार आहेत. ह्या इम्पॉर्टंट आठ गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहेत की ज्या आपण अवॉइड करायला पाहिजेत, कधी करायला नाही पाहिजेत. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे never play with someone's feelings. म्हणजे आपल्या आनंदासाठी किंवा आपल्याला मजा वाटते म्हणून दुसऱ्याच्या फिलिंग्स बरोबर खेळू नका. म्हणजे किंवा जस्ट because की बाबा मला त्याच्यात मजा येते म्हणून मी दुसऱ्याला क्रिटिसाइज करायचं किंवा त्याची मजा उडवायची, किंवा बऱ्याच वेळा मे बी त्याची फायनान्शियल परिस्थिती चांगली नसेल किंवा काही असेल सिच्युएशन आणि आप-, आणि आपण त्याची मजा उडवायची जस्ट because आपल्याला भारी वाटते किंवा आपल्याला चांगलं वाटते. तर मित्रांनो, लाईफचं एक असं वैशिष्ट्य आहे की म्हणजे आपण म्हणतो ना की जे आपण पेरतो ते उगवतो आपल्या, आपल्या लाईफमध्ये, म्हणजे बुमरँग सारखं होतं. त्यामुळं कधी अशा गोष्टी करू नका ज्या आपल्याला वाटणार नाहीत की आपल्या लाईफमध्ये पण त्या गोष्टी व्हाव्यात. त्यामुळे अशा सिच्युएशन कोणाची असेल तर, कोणाचं काही डाऊन सिच्युएशन असेल तर त्याच्या फिलिंग्स बरोबर खेळू नका किंवा मजा उडवू नका त्याची, जस्ट because आपल्याला मजा येते म्हणून, आपल्याला आनंद मिळतोय म्हणून. कारण की तो आपल्याला आनंद असताना टेम्पररी असतो, पण त्या माणसाच्या लाईफवरती, माइंडवरती त्याचा खूप इम्पॅक्ट होऊ शकतो. दोन नंबरची गोष्ट आहे ती म्हणजे की never stop improving yourself. कधीही असा टाइम येऊ देऊ नका की आपल्याला असं वाटेल की आता मला सगळं येतं किंवा मला सगळं समजतं. मित्रांनो, असा टाइम कधी आपल्याला त्यामुळं म्हणजे आपण कसंच कधीच अचीव्ह नाही करणार ती फेज, आपण परफेक्शन कधीच नाही होणार आहे. We are always improving, improving, improving. म्हणजे असं इंग्लिशमध्ये म्हणतात ना, टू एअर is human, म्हणजे ह्युमन्स चुका करणार, तर आपल्या हातून पण मिस्टेक्स होणार. तर थांबू नका, इम्प्रूव्ह करत राहा, आपल्या स्वतःला इम्प्रूव्ह करत राहा. आणि असं कधी समजू नका की म्हणजे मी आता मला सगळं समजतंय किंवा अम, अ, अ, म्हणजे कधी स्टॉप करू नका स्वतःला की अ, स्वतःला इम्प्रूव्ह करण्यापासून. कारण की जर पाणी जर बघा, पाणी जर खळाळतं असेल ना नदीचं समजा, तर ते कसं स्वच्छ पाणी असतं. पण जर पाणी असं थांबलेलं असेल एका ठिकाणी तर ते डिटेरिएट झालेलं असतं, ते खराब झालेलं असतं ते पाणी, त्याच्यातून दुर्गंधी यायला लागते. तसंच होतं मित्रांनो, जर आपण स्वतःला इम्प्रूव्ह करत नसेल प्रत्येक आस्पेक्ट ऑफ लाईफमध्ये, हेल्थमध्ये, आपल्या नॉलेजमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये, तर मग, अ, एक अलग प्रकारचा ॲरोगन्स किंवा अलग प्रकारची ॲटिट्यूड आपल्यामध्ये यायला सुरुवात होते आणि त्याच्याने लोक लांब जातात, तुटतात, रिलेशन्स खराब होऊ शकतात, बऱ्याच गोष्टींचा निगेटिव्ह इफेक्ट होतो मित्रांनो. त्यामुळं always stay humble, keep improving, keep improving, keep improving. स्वतःमध्ये अजून इम्प्रूव्ह करत चाला, इम्प्रूव्ह करत चाला. ही पण फार इम्पॉर्टंट. इनफॅक्ट खूप जास्त मोठ्या प्रमाणात आपल्याला इम्प्रूव्ह नाही करायचं एका दिवसामध्ये. रोज जरी एक टक्का, रोज जरी एक टक्का, कालच्यापेक्षा एक टक्का इम्प्रूव्ह केलं ना आपण, कालच्यापेक्षा एक टक्का आज इम्प्रूव्ह प्रत्येक गोष्टीमध्ये, तरी खूप मोठी इम्प्रूव्हमेंट एका वर्षभरामध्ये आपण करू शकतो मित्रांनो. एक वर्षभरामध्ये खूप मोठी इम्प्रूव्हमेंट आपल्यामध्ये होऊ शकते. आपल्याला एकदम मोठं काहीतरी अचीव्ह नाही करायचं, step by step by step by आपण खूप चांगला अचिव्हमेंट करू शकतो. त्यामुळे कायम लक्षात ठेवा, कीप इम्प्रूव्हिंग. चांगली पुस्तकं वाचा, चांगल्या लोकांबरोबर राहा, चांगले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पहा, एज्युकेशनल व्हिडिओज पहा. आपला चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की इथं व्हॅल्यू ॲडिशन आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपण बनवतो मित्रांनो. आपली जी सेल्फ वर्थ आहे ना, त्याच्यावरती कधी डाऊट घेऊ नका, कारण की लोक तुम्हाला तुमच्या कॉन्फिडन्सनी आणि तुम्ही स्वतःबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे किंवा तुम्ही स्वतःला कसं बघताय, जर आपण आपल्या स्वतःला जर डाऊन बघत असू किंवा आपल्याला जर आपली स्वतःची सेल्फ इमेज किंवा सेल्फ इस्टीम नसल, सेल्फ वर्थ नसल, म्हणजे आपण आपल्याला स्वतःला जर कमी लेखत असू बेसिकली, तर मग लोक आपल्याला कसं हाय ट्रीट करतील, चांगलं ट्रीट करतील. कारण की जसं आपण आपल्या स्वतःला बघतोय तसंच लोक पण आपल्याला ट्रीट करतील. त्यामुळं आपल्या स्वतःची व्हॅल्यू ठेवा, स्वतःला एक वर्थ आहे, आपण पण आणि स्वतः ती बिल्ड करू शकतो. जर आपली सेल्फ इमेज कमी असेल तर आपण बिल्ड करू शकतो मित्रांनो. तर ते शिकणं महत्वाचं आहे, ते एज्युकेट स्वतःला करणं. बऱ्याच वेळा बऱ्याच आपल्या बऱ्याच लोकांची सेल्फ इमेज कमी असते, स्वतःला त्यांना कायम सेल्फ डाऊट घेत असतात. तर आपण आपण स्वतःला बिल्ड करू शकतो मित्रांनो, अशक्य नाहीये ते आपण, कारण की गॉडनी तुम्हाला खूप, आपल्याला खूप प्रेशियस बनवलेलं आहे, युनिक बनवलेलं आहे प्रत्येक माणसाला, प्रत्येक ह्युमन बिंगला. पण बऱ्याच वेळा आपण आपल्या लाईफच्या एक्सपिरियन्सेस किंवा काही प्रोग्रामिंग निगेटिव्हमुळं आपण स्वतःला डाऊन बघत असतो खूप. तर मित्रांनो तसं नका करू, कायम स्वतःला युनिक समजा, बेस्ट समजा. ॲरोगन्स नाही, उद्धटपणा नाही किंवा खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी ॲटिट्यूड नाही, पण आपण स्पेशल आहोत, युनिक आहोत. वी आर अ, म्हणजे आपण देवाचे, देवाने आपल्याला बनवलेले, गॉड्स क्रिएशन आहे आपण, त्यामुळे आपण युनिक आहोत, स्पेशल आहोत. तर स्वतःला इम्पॉर्टन्स देणं महत्वाचं आहे मित्रांनो.
त्यामुळे स्वतःची सेल्फ वर्थ कायम लक्षात ठेवा की you are a unique person, unique आहात आपण. चौथी गोष्ट आहे मित्रांनो, ती म्हणजे नेव्हर लूज होप. म्हणजे एकदम आयुष्यामध्ये आता काही होपच नाही राहिली, ये ऐसे ही चलते रहेगा, चाल चाललंय दिवस कटतायत. मित्रांनो, कुठेही लाईफमध्ये चेंज होऊ शकतो, कुठेही ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं, काही पण मिरॅकल्स होऊ शकतात लाईफमध्ये, काही पण ग्रेट थिंग्स होऊ शकतात. त्यामुळे नेव्हर लूज होप, विश्वास ठेवा, काम करत राहायचे, काम आपले एफर्ट्स टाकत राहायचे, पण काय कुठं सांगता येत नाही काय चेंज होईल आणि म्हणजे मिरॅकल कसे घडू घडू शकतील. त्यामुळं never never ever lose hope. असं म्हणतात ना, उन उम्मीद पे ही दुनिया टिकी है, तर ते खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. त्यामुळे नेव्हर एव्हर लूज होप. आशा म्हणजे कधी असं निराशावादी राहू नका, कधीही निराशावादी, निगेटिव्हिटी, निगेटिव्ह थॉट्सला महत्व देऊ नका, जागा देऊ नका. आले तरी काढून टाकण्याचा प्रयत्न करा, कॅन्सल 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 म्हणत जावा निगेटिव्ह थॉट आला तर. आणि पेसिम पेसिमिझम म्हणतो आपण त्याला, तर ऑप्टिमिझम असलं पाहिजे, आशावादी असलं पाहिजे की नाही माझ्या लाईफमध्ये मिरॅकल्स घडतायत, अमेझिंग थिंग्स होत आहेत माझ्या लाईफमध्ये, असं बोलायला पाहिजे ना आपण. नेव्हर एव्हर लूज होप. आयुष्यामध्ये कधीही होप लूज नका करू. आपला सेल्फ रिस्पेक्ट कधीही जाऊ देऊ नका. आपण स्वतःला सेल्फ रिस्पेक्ट देणं फार फार इम्पॉर्टंट आहे. त्या एक ती एक प्रायोरिटी आहे. जर आपणच स्वतःला रिस्पेक्ट नसेल करत तर दुसऱ्यांकडून काय अपेक्षा करायची? त्यामुळं सेल्फ रिस्पेक्ट असं म्हणू की सेल्फ केअर असल्यासारखं आहे. स्वतःची आपण काळजी घेतोय असं समजा. सेल्फ रिस्पेक्ट, आपला स्वतःचा स्वतःबद्दल असलेला एक रिस्पेक्ट अतिशय इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. पुढची गोष्ट आहे मित्रांनो, ते म्हणजे नेव्हर वेस्ट your time. आपण म्हणतो ना, time is money, time is a real money, म्हणजे time is the real money. कारण की परत ती गोष्ट आपल्या लाईफमध्ये येत नाही. आपल्याला असं वाटतं की पण दहा पंधरा वीस वर्ष कसे निघून जातात मित्रांनो कळत नाही. त्यामुळं नेव्हर वेस्ट your time. जर तुम्ही यंग असाल एकदम, तर तुम्ही तर फार इम्पॉर्टंट आहे हे समजून घेणं की never ever lose time, never ever waste time. अशा गोष्टींवरती, अशा गोष्टींवरती ज्या अननेसेसरी आहेत त्याच्यावरती टाइम वेस्ट नका करू. तुमची प्रायोरिटी, तुमचा फोकस काय लाईफमध्ये काय बनायचंय तुम्हाला, त्याच्यावरती फोकस करा. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, कारण की टाइम असा निघून जातो आपल्याला कळत सुद्धा नाही मित्रांनो. त्यामुळं very important, never lose time. अजून एक गोष्ट आहे ते म्हणजे never take anything and anyone for granted. आपण म्हणतो ना की कोणाला असं टेकन फॉर ग्रांटेड घेऊ नका, की ॲप्रिशिएट आपल्या लाईफमध्ये ज्या गोष्टी आहेत ना त्याला ॲप्रिशिएट करा, त्याला व्हॅल्यू द्या. जी माणसं आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत जर आपल्याकडे समजा एक टू व्हीलर आहे, तुम्हाला फोर व्हीलर घ्यायची आणि जर आपण जर टू व्हीलर बद्दल देवाचे आभार नाही मानले ना, तर ती फोर व्हीलर कशी येणार? तर thank God म्हणा की माझ्याकडे टू व्हीलर तर आहे आज. आज टू व्हीलर तर आहे, कुठं जायचं असेल तर ती गाडी तर कामाला येते, फोर व्हीलर तर येणारच आहे. पण आज thank God म्हणा की ह्या सग ही तर गोष्ट माझ्याकडे आहे. समजा आपल्याला मोठं मोठं घर घ्यायचंय, बंगला घ्यायचंय, पण आपल्याकडे एक आत्ता फ्लॅट आहे ना, thank God म्हणा माझ्या डोक्यावरती छप्पर तर आहे, thank God. आणि मला ते घ्यायचंय, मी त्याच्यासाठी मेहनत करतोय, मी त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. पण जे आत्ता आपल्या लाईफमध्ये आहे ना, त्याला ॲप्रिशिएट करा, त्याला व्हॅल्यू द्या. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट मित्रांनो. कारण की असं म्हणतात की what you appreciate appreciates, म्हणजे ज्या गोष्टींना तुम्ही तुमच्या लाईफमध्ये ॲप्रिशिएट करता ना, त्या अजून वाढतात. तर जी तुमची माणसं आहेत किंवा ज्या तुमच्या ज्या तुमच्याकडे गोष्टी आहेत त्याच्यासाठी तुम्ही ॲप्रिसिएशन ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. जसं आपण टेकन फॉर ग्रांटेड घेतो बऱ्याच वेळा, म्हणजे लोकांना, आपल्या समजा आई वडिलांना किंवा आहे बायकोला किंवा असं म्हणजे घरातलं आहे बऱ्याच वेळा, तर don't do that. किंवा इव्हन भरपूर वेळा मुलं सुद्धा पॅरेंट्सला टेकन फॉर ग्रांटेड घेतात. तर मित्रांनो, नेव्हर एव्हर do that. म्हणजे खूप खूप इम्पॉर्टंट आहे की appreciate it, value it, gratitude, attitude of gratitude असणं खूप इम्पॉर्टंट आहे. लास्ट एक गोष्ट आहे ती म्हणजे कधी आपल्यातला जो काइंडनेस आहे ना, काइंडनेस किंवा एक पॉझिटिव्हिटी, त्याला जाऊन नका देऊ कधीच. Don't lose it, कधी त्याला हरवू नका. बऱ्याच वेळा भरपूर लोक फायदा घेतात आपला आणि आपल्याला असं वाटतं की यार मी म्हणजे एक काइंडनेस असतो ना आपल्यातला, किंवा दयाळूपणा किंवा मदत करण्याची वृत्ती, बऱ्याच वेळा त्याचा आपल्याला त्रास होतो बऱ्याच वेळा. पण असं समजा की that is a special gift given by God to you असं समजा, आणि त्याचा त्रास होतो नक्कीच आपल्याला. पण मित्रांनो, त्याची एक ती खास गोष्ट आपल्याला देवाने दिलेली आहे, त्यामुळे don't lose it, don't lose it. मतलब म्हणजे त्याला काय म्हणतो आपण त्याला की don't let it die. तुमच्या आतमध्ये ते जे गुण आहे, जे चांगली गोष्टी आहेत, त्याला don't let it die. मग तुमचे जे स्वप्न असतील, समजा तुमचं काही ड्रीम असेल, जस्ट because कोणाला आवडलं नाही म्हणून don't let it die. किंवा तुमच्यातलं काही ड्रीम असेल, गोल असेल, तुम्हाला काय अचीव करायचं लाईफमध्ये, कोण कोणीतरी हसतंय तुमच्यावरती म्हणून don't let it die. त्यामुळे त्या गोष्टीला सोडू नका. ते तुमचं युनिक ड्रीम आहे, ते गॉड गिवन ड्रीम आहे तुमच्या आतमध्ये, त्याला पकडून ठेवा मित्रांनो. ते जे स्वप्न आहे तुमचं अचीव करायचं जे तुम्हाला लाईफमध्ये, नक्कीच तुम्ही अचीव करू शकता. आणि ह्या काही गोष्टी आहेत मित्रांनो. त्याच्याबरोबरच अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे की आपल्या लाईफमध्ये आपण जर आपला ग्रोथ माइंडसेट नसेल, आपण आपल्या जर माइंडवरती असं म्हणतात ना, जर आपल्याला आपलं लाईफ सुंदर बनवायचं तर आपल्याला पहिलं आपलं माइंड चेंज करावं लागेल. आपल्याला if you want to change your life, you have to change your mind. आणि भरपूर लोक टेन्शन, स्ट्रेस, ताणतणावाखाली असतात. त्यांच्या ह्याच्यामध्ये काही असे ट्रॉमाज असतात लहानपणापासूनचे, किंवा त्यांच्या लाईफमध्ये काही रिलेशनशिपचे प्रॉब्लेम्स असतात. मित्रांनो, त्याच्यावरती मी एक वेबिनार घेतो की Self Transformation Webinar. तर स्क्रीनवरती आता तुम्हाला इथं एक नंबर दिसत असेल, त्या नंबरवरती तुम्ही जॉईन मी म्हणून एक मेसेज टाका. तुम्हाला एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळेल. तुम्ही ज्यावेळेस व्हॉट्सअप कराल त्या मेसेज नंबरवरती एक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन करा, तिथे तुम्हाला वेबिनारचे, अपकमिंग वेबिनारचे अपडेट्स मिळतील मित्रांनो. तर खूप तुम्हाला शिकण्यासारखा तो वेबिनार असेल, तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकाल तुम्ही. पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड, आपल्या आपल्याला देवाने जी दिलेली पॉवर आहे आणि त्याचा वापर करून आपण कसं आपल्या लाईफला ट्रान्सफॉर्म करू शकतो ते तुम्ही शिकाल. तर इथं जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय तुम्ही त्याला व्हॉट्सअप करा आणि ऍड मी म्हणा किंवा जॉईन मी म्हणा व्हॉट्सअपमध्ये, आणि ते तुम्हा तुम्हाला एक मेसेज येईल व्हॉट्सअप ग्रुपचा, त्याच्यावरून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, चॅनेलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूयात. Thank you so much.